दिशा वधूवर सूचक आष्टा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमच्या विवाह संस्थेच्या 11व्या वर्षात यशस्वी पदार्पण. खास दसरा व दिवाळीनिमित्त मोफत नावनोंदणी करून आपणास स्थळ सुद्धा मोफत दाखवण्यात येणार आहे. आजच आपला मनपसंत जोडीदार शोधा व दीपावलीपूर्वीच आपला विवाह निश्चित करा. संपर्क: श्री महादेव कुंभार, दिशा वधूवर सूचक केंद्र आष्टा, बिरोबा मंदिर समोर, जानकी मंगल कार्यालय, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9823754785 किंवा 7620579707.
पीक येई जोमदार, शेत होई हिरवगार, अशोका ॲग्रोने बळीराजा मालामाल, बळीराजा मालामाल.
शेतकऱ्याचा साथी अशोका ॲग्रो पोखर्णी, तालुका वाळवा.
नमस्कार, मी राजश्री गोसावी. THE Walwa Kranti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक महत्वाची बातमी.
आष्टा वडगाव रोडवरील कृष्णा पेट्रोल पंप व हॉटेल रानवाराजवळ चारचाकी गाडी होंडाई i20 या गाडीने दोन मोटरसायकल स्वारास जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील चौघे जण गंभीर जखमी झाले. हा अपघात सायंकाळी 4:30च्या ते 5च्या दरम्यान घडला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की वडगावकडून आष्ट्याकडे i20 चारचाकी येत होती, तर MAT व हिरो होंडा मोटरसायकलवरून स्त्री व पुरुष आष्ट्याकडे येत होते. यावेळी i20 चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने कार चालकाने दोन्ही मोटरसायकल्स पाठीमागून जोरदार धडक दिल्याने रोडच्या विरोधी दिशेला मोटरसायकल व MAT नाल्यामध्ये जाऊन पडला, तर त्यावरील चालक रस्त्यावर जोरदार आपटले. त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. तसेच i20 गाडी ही विरुद्ध दिशेला जात नाल्यामध्ये पडली. यावेळी i20 चालक हा अपघात घडल्यावेळी तिथून फरार झाला. मोटरसायकलवरील सर्वजण गंभीररित्या जखमी झाले. त्यांना 108 या अँब्युलन्सवरून उपचारासाठी आष्टा येथील संदीप डोंगरे, राजू हलकाई, बाळ मिरजकर, संग्राम शिंदे, अशोक मदने, शहाजानी इनामदार सह जयवंत पाटील इस्लामपूर यांच्या कार्यकर्त्यांनी 108 अँब्युलन्समधून दाखल केले. याबाबत आष्टा पोलिसांमध्ये गुन्हा नोंद झाला आहे. अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत.
आज इथेच थांबूया, उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. मात्र सांगली जिल्ह्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आमचे चॅनल THE WALAVA KRANTI NEWS आणि रहा अपडेट.